हॅलो व्ह्युअर्स, आज एका नवीन वर्कआउट सिरीजला सुरुवात करत आहोत, ते म्हणजे P C O D workout series. याच्यातला आपण एक छोटासा प्रयत्न आहे वर्कआउट दाखवण्याचा. आपण याच्यामध्ये एक सुरुवातीला क्लिप बघतोय तर डाएटसाठी. बघा, प्रत्येक वर्कआउटला किंवा प्रत्येक व्यायामाला एक आहाराची सुद्धा तेवढीच पन्नास टक्क्याची गरज असते. जर तुम्ही आहारच फॉलो नाही केला आणि फक्त वर्कआउट करत असाल तर तुमच्या वर्कआउटला अर्थ राहत नाही किंवा तुमच्या आहाराला अर्थ राहत नाही. जेव्हा आपण एखादं एक्सरसाइज करतो तेव्हा आपण डाएट फॉलो करतो आणि आता आपण जो एक्सरसाइज करणार आहोत P C O डीशी रिलेटेड, या P C O डीशी रिलेटेड एक्सरसाइजचा मागचा हेतू हाच आहे की याच्यामध्ये अचानकपणे वजन वाढणे, अनियमित पाळी चा सिंक चालू होणे. सिंक म्हणजे आता तीन महिन्याचा गॅप पाळीचा आला तर पुढच्या वेळेस परत चार महिन्याचा येतो, असा पिरियडचा गॅप होणार, अचानक वजन वाढणार, चेहऱ्यावरती बारीक बारीक केस येणार आणि याच्यामधून हार्मोनल इरेग्युलरनेसमुळे झालेला हा सुरुवात असते ही मासिक पाळीची अनियमितता. पण आता याची सुरुवात असतानाच आपण जर लगेच व्यायामाला स्विच झालो, लगेच व्यायामाची सुरुवात केली आणि आपल्या आहारावर कंट्रोल केलं तर आपण निश्चितच हा P C O डीचा आजार कंट्रोल करू शकतो. कारण कसं आहे ना की P C O डीच्या कॉम्प्लिकेशन्स पुढे खूप होतात, ज्याचे एकमेव कॉम्प्लिकेशन अजून आहे जे सर्रास डॉक्टरांच्या नजरेस येतं आणि पेशंटसुद्धा फ्रस्ट्रेट होतो आणि खूप वेळ निघून गेल्यावरती मग लोकं एक्सरसाइजकडे स्विच होतात. ते म्हणजे एक कॉम्प्लिकेशन आहे, ते इन्फर्टिलिटीचं आहे. इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व. आता याच्यामध्ये आपला एक छोटासा प्रयत्न राहणार आहे Kalyan Ladies Gymचा की आम्ही एक छोटा वर्कआउट सेट तुम्हाला दाखवत आहोत. एक सिरीज सुरू केली आहे, त्या सिरीजमध्ये प्रत्येक व्यायामाची सुरुवात ही वॉर्मअपनेच व्हायला हवी. तुम्ही व्हिडिओ नीट बघा. आम्ही सुरुवातीला व्यायामाचे वॉर्मअप सुरू केलेला आहे. त्याच्यात आधी पाच मिनटं आपण टॅपिंग घेतो, पळत असतो. मग हळूहळू प्रत्येक अवयवांचे, जसं मानेपासून ते हात, पाय आणि रोटेशन्सचे जे जॉईंट असतात त्या सगळ्या जॉईंटचे हळू मुवमेंट्स घेतो आहे. तर हे रोटेशन्स आपण करणं गरजेचं आहे. व्हिडिओ शांतपणे बघा आणि ते एक्सरसाइज फॉलो करा. आता याच्यामध्ये एक्सरसाइज करताना आपण वॉर्मअप का करावा, तर कधी पण कुठलेही एक्सरसाइज आपल्या शरीराला त्रास देऊ नये किंवा आपल्या शरीराला इजा पोहोचू नये यासाठी बेसिक स्लो व्यायाम करणं आणि वॉर्मअप करणं गरजेचं असतो. आता P C O डीच्या पेशंटचा हाच एक प्रॉब्लेम आहे की याच्यामध्ये पेशंट खूप आळशी असतो किंवा पेशंट व्यायाम करत नाही किंवा तो स्लगिश, त्याचं मेटाबॉलिझम स्लगिश होऊन जातं, त्याच्या आहारावर त्याचा कंट्रोल नसतो. आता सध्याला फास्ट फूडचं जग आहे, याच्यामध्ये मोमोज, पिझ्झा, चीज, बर्गर आणि प्रिझर्वेटिव्ज असलेले can food शुगर शुगर तुमच्या जेवणातनं कट ऑफ व्हायला पाहिजे. आर्टिफिशियल स्वीटनर्स जे तुम्ही शुगरमध्ये घेता ते आता एक नवीन एक ऐकलं होतं मागच्या आठवड्यामध्ये की एक वॉफल नावाचं काहीतरी येतं आहे, वॉफल माहीत नाही वॉफल काय आहे, पण ते पण एक शुगरने बनलेलंच असतं. सो हे जे चॉकलेट सिरप्स आहेत, विचेवर तुम्ही घेत आहात, पण प्लीज बी केअरफुल की पुढे P C O D तुमची वाट तर बघत नाही आहे ना. तर खाणं जिभेपुरतं असतं, पण जेव्हा ते शरीरापर्यंत पोहोचतं तर ती इजा होऊ नये आपल्या शरीराला, याचीच आपण दखल घेतली पाहिजे. आता व्यायामाची गरज तेव्हाच भासते माणसाला जेव्हा आपल्याला काहीतरी आजार समोर दिसतो. हे जगाची रीत आहे, पण तसं नसलं पाहिजे. आता आपल्याला हे मोडून टाकायचं आहे. व्यायाम हा प्रत्येकासाठी गरजेचा आहे, प्रत्येकाच्या फिटनेससाठी गरजेचा आहे. आज तर P C O डीची एक सिरीज सुरू केली आहे, त्याच्यामध्ये एक छोटासा प्रयत्न आमचा हाच होता की सगळ्यांनी हे बघावे व्यायाम, सगळ्यांनी हे नियमितपणे करावे आणि याच्यामधून प्रत्येकाला एक मॅसेज मिळावा की आपण व्यायाम करू शकतो, आपण व्यायाम केला पाहिजे आणि आपण व्यायाम करणार आहोत, जेणेकरून येणारे जे हेल्थ इश्यूज आहेत ते टाळले जातील. आता बघा, आपलं वॉर्मअप सेशनच किती स्लो आणि आरामात सुरू आहे. याच्यात प्रत्येक अवयव डोक्यापासून ते गुडघा, अँकल्स, तुमचे पायाचे गोटे इथपर्यंत तो व्यायाम स्लो करतोय आपण. प्रत्येकी एक्सरसाइजमध्ये ten ten rotations, ten repetitions, ten times ते केले पाहिजे. त्याच्यानंतर आपण जेव्हा पुढच्या एक्सरसाइजला सुरुवात करतो त्याआधी थोडा ब्रेक घ्यायचा. बिगिनर्सने जेव्हा व्यायाम करायला सुरुवात केली असेल त्यांनी व्हिडिओ शांतपणे बघा आणि मग हळूहळू व्यायामाला सुरुवात करा. व्हिडिओ एकदा बघताना आपण निष्काळजीपणे के व्यायाम करू नये यासाठीच व्हिडिओ रिपीटेड बघणं आवश्यक असतं. आम्ही एक्सरसाइज करतो त्याच्यामुळे आमचा एक्सरसाइजचा पॅटर्न वेगळा असतो, पण तुमच्यासाठी आम्ही परत एक स्लो व्हिडिओज घेऊन आलेलो आहे. आता हे स्टँडिंग एक्सरसाइज वॉर्मअप इथे संपलेलं आहे. स्टँडिंग एक्सरसाइजमध्ये तुम्ही बघताय की परत टॅपिंग घेतलेलं आहे. हे टॅपिंग तुम्ही दोन ते पाच मिनटं करा. आता याच्यात एक अजून एक दखल घ्यायची आहे, ज्यांचे पाय फ्लॅट असतात, फ्लॅट फूट ज्याला म्हणतो आपण, किंवा सपाट पाय असतात, त्यांनी टॅपिंग करताना एक शूजमधला सोल येतो तो घालायचा, सिलिकॉन सोल. अदरवाईज टॅपिंग सांभाळून करा. जम्पिंग जॅक आणि टॅपिंग करताना ज्यांचा पाय फ्लॅट असतो, फ्लॅट फूट असतात, त्यांना पाय दुखू शकतो, अँकल दुखू शकतात, त्यामुळे त्यांनी ही कृपया करून दखल घ्यावी. आता स्टँडिंग एक्सरसाइजमध्ये आपले काही सॉफ्ट आणि एकदम इझी एक्सरसाइज आहे जे तुम्ही आरामात करू शकतात. आता बघा, दोन्ही हात वरती घेऊन आपण फक्त खाली पायाकडे जातोय आणि आधी दोन्ही पायाकडे गेलो, मग एक लेफ्ट पायाकडे आणि मग राईट पायाकडे, प्रत्येकी दहा काउंट घ्यायचे आहेत. वरतून हात खाली नेताना कमरेवरती जास्त ताण पडणार नाही याची दखल घ्यायची, काळजी घ्यायची. आरामात करायचं, कमरेचे दुखणे असतील तर सावकाश बेंड व्हायचं आहे. जर बेंडिंग रिस्ट्रिक्शन्स असेल तर हे अवॉइड करणंच आवश्यक आहे. आता left to right ten ten count झाल्यानंतर पुढचा जो एक्सरसाइज राहणार आहे त्याच्यामध्ये तुमचे दोन्ही पाय जवळ येतील, प्रत्येक दहाला होल्ड घ्या आणि मग पाय जवळ घ्यायचे दोन्ही, परत दोन्ही हात वरती हवेत. बघा, तुम्हाला ब्रेक घ्यायचा असेल तुम्ही मध्ये थांबू शकतात किंवा तुम्ही नॉनस्टॉप करू शकतात, पण हा आमचा सल्ला राहणार आहे की तुम्ही थोडं सोलो एक्सरसाइज केलेलंच कधीही चांगलं. आता हे झाले तुमचे थोडेसे स्टँडिंग एक्सरसाइज. आता याच्यामध्ये बघा, तुम्ही वरून हात खाली नेता येते. हा तुमचा वर्कआउट सेशन कुठे होतोय, वर्कआउट झोन कुठे होतोय, वर्कआउट एरिया तुमचा पोटाचा आहे, तुमच्या कमरेचा आहे. येते तुमच्या लक्षात. आता P C O D म्हणजे आपल्या सिस्ट म्हणजे अंडाशयावरती मध्ये होणाऱ्या छोट्या छोट्या बॉल साईज, बलून साईज असते, पोकळ बलून्स असतात ज्याला आपण सिस्ट म्हणतो. कधी कधी ते नुसते पाण्याचे असतात, अदरवाईज कधी कधी त्याच्यामध्ये ब्लड पण असतो, त्याला हेमोरेजिक सिस्ट पण असं म्हणतात. आता हे सगळे व्यायाम त्याच झोनला काम करणार आहेत, कमरेभोवती, पोटाभोवती. आता दोन्ही, आता पुढचे जे एक्सरसाइज आहेत ती स्टँडिंगमधलेच साईड साईड टच आहेत. साईड टचमध्ये तुमचा उजवा हात उजव्या पायाकडे आणि डावा हात डावा पायाकडे, असे दहा दहाचे प्रत्येकी काउंट आपण घेतलेली आहेत. हे बघा, आपण आता व्यवस्थित एक्सरसाइज करताना ह्या बारकावे लक्षात घ्या. दोन्ही हात व्यवस्थित वर यायचेत, परत वरती येऊन परत खाली जायचं आहे. शॉर्टकटमध्ये एक्सरसाइज करू नका, नीट व्हिडिओ बघा आणि मग करा. आता पुढचा जो सेट राहणार आहे तो उजवा हात डाव्या पायाकडे, हाच सेट रिपीट करणार आहोत दहा वेळा. इथे परत लक्ष द्या की तुमच्या हा वर्कआउट झोन एरिया कुठला आहे आता परत कमरेचा आणि पोटाचा. P C O डीला होणारा त्रास हा पोटाभोवती आणि कमरेभोवतीच असतो मोस्टली, जेणेकरून तुमच्या ओव्हरीजला, तुमच्या अंडाशयाला हार्मोनल चालना मिळते, तिथे तुमचा हार्मोनल इम्बॅलन्स नीट करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. ही रुटीन वर्कआउट आहेत, हे तुम्ही कसेही व्यवस्थित आरामात करू शकतात, याच्यात कुठेही इजा होण्याचे काहीच कारण नाही. हां, आता याच्यामध्ये एक काळजी घेण्यासारखं कारण आहे की जर तुम्हाला बी पी आहे, हायपर टेन्शन आहे आणि तुम्हाला चक्कर येते, मानेमध्ये सर्वायकल स्पॉन्डिलोसिस आहे किंवा कमरेमध्ये लंबर स्पॉन्डिलोसिस आहे, तर तुम्हाला थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. आता ह्यासाठी बघा, तिसरा जो सेट सुरू केलेला आहे त्यात हा P C O डीचे खास एक्सरसाइज आहेत. सिम्पल एक्सरसाइज आहे, दोन्ही हात खांद्यांवर ठेवली आहेत, डावा पाय आणि उजवा हात असा आपण क्रॉस टच करत आहोत. कोपरा आणि गुडघा हा टच होणार आहे आणि अप्पर बॉडी स्टेबल ठेवायची आहे, फक्त पाय वर उचलायचा आहे. हा परत त्याच ठिकाणी काम करतोय, तुमच्या ओव्हरीजकडे, लोअर बेली, पोटाचा भाग आणि तुमच्या ओव्हरीज. येते लक्षात? आता बघा, दोन्ही हात परत मध्ये घ्यायचे आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हात मध्ये घ्या आणि आपला पाय अल्टरनेटली वर टच करा. हाताचा कोपरा आणि गुडघे हे अल्टरनेट टच होणार. प्रत्येकी एक्सरसाइज ही दहा वेळाच रिपीट करायची. टेन काउंट झाला की ती रिप थांबून तुम्ही ब्रेक घेऊ शकता.
या सेट्समध्ये आता आपण पुढचा जो सेट घेतोय तो आहे स्क्वॉट्स. स्क्वॉट्स करताना गुडघ्यांवरती, मांड्यांवरती आणि कमरेवर या तीन गोष्टींवरती ताण येतो. पण हे एक्सरसाइज करताना कृपया करून व्यवस्थित बघा आणि मग करा. आता ह्या व्हिडिओमध्ये पहा, पाय आपण आता आता आमच्याकडे सायकल आहे, पण तुमच्याकडे घरी सायकल असेल किंवा तुम्ही कसलाही एक स्ट्रॉंग सपोर्ट घेऊ शकतात. हात समोर ठेवायचे आहेत, खाली बसायचं आहे, पण बसताना तुमच्या पंजाच्या पुढे तुमचे गुडघे नको. हा प्रॉपर स्क्वॉट्स आहे. आरामात करा, हळू करा, कसलीच घाई करायची नाही. आता या पी सी ओ डीच्या एक्सरसाइजमध्ये जो महत्त्वाचा एक्सरसाइज असतो तो स्कीपिंग पण आहे. आता तुम्ही स्कीपिंग म्हणजे दोरी उडी, जे आपण लहानपणी सगळीच खेळतो. आता दोरी उडी कशी खेळणार तुम्ही? दोरी नसली तरीसुद्धा इमॅजिनरी दोरी पकडा आणि खेळा. पुढचा जो एक्सरसाइज आहे तो जम्पिंग जॅक आहे. नुसत्या उड्या मारायच्या आहेत, पण सुरुवातीला बिगिनर्सवाल्यांनी आम्ही जे जसं दाखवलं आहे तसं जम्प करा, कारण त्या जम्पिंगमध्ये तुमच्या टाचांवर प्रेशर येणार नाही, तुमच्या पंजांवर प्रेशर येणार नाही किंवा तुम्ही थकणारही नाही सुरुवातीला. पण पी सी ओ डीचा नियम काय आहे माहिती आहे का? जिथे तुम्ही घाम गाळला, जिथे घाम पडला तुमचा वर्कआउटमध्ये, तिथे तुमचा P C O D normal व्हायला सुरुवात झाली. हा पी सी ओ डीचा नियमच आहे. ज्या दिवशी तुम्ही वर्कआउट कराल, ज्या दिवशी तुम्ही जमिनीवरती तुमचा वर्कआउटचा घाम गाळाल, त्या ठिकाणी तुमचं P C O D normal व्हायला सुरुवात होते. आता पुढचा जो वर्कआउट आहे ते दोन्ही हात वरती आहे, एक पाय मागे घ्यायचा आहे आणि फ्रंट टो टच करायचा आहे. तुमचे दोन्ही हात मागून पुढे आणि मागून तुमचा पाय पुढे टच होणार आहे चेस्ट लेवलला. व्हिडिओ शांतपणे बघा आणि मग तो वर्कआउटला सुरुवात करा. याच्यात परत एक्सरसाइज आणि वर्कआउट रिजन जो राहणार आहे तो तुमचा थाईज राहणार, हिप्स राहणार, आर्म्स राहणार आणि main area of P C O D that is ovarian region. परत रिपीट करणार आहोत आपण स्क्वॉट्सने. स्क्वॉट्स प्लीज काळजीपूर्वक बघा, सोपे नाही आहेत. स्क्वॉट्स अंडर ऑब्झर्वेशनच करायचे असतात. आता आमच्या जिममध्ये आम्ही हे घेतो, तुम्ही घरी करत असाल तर कृपया करून सावधानतेने करायचे, कारण इथे करताना जर तुम्ही अति खाली गेलात किंवा तुमचे गुडघे पान पंजाच्या पुढे गेले तर तुमचे गुडघे दुखू शकतात आणि अति खाली बसलात तर माकड हाडाकडे इजा होऊ शकते. आता हा सेट आपण रिपीट करतोय. हे बघा, आता परत आपण सेट रिपीट केला आहे. ही जी सेट सिक्वेन्स आहे हे तुम्ही दोन ते तीन वेळा रिपीट करायचं आहे. आता या रिपीट करण्याच्या मागे हाच हेतू असतो, आधीचा सेट समजून घ्यायचा, पुढचा सेट स्लो करायचा आणि तिसरा सेट प्रॉपर करायचा. प्रत्येकी सेट्स तीन वेळा रिपीट झाल्याशिवाय वर्कआउट प्रॉपर होत नाही. आता सेम सिरीज आहे, लेफ्ट राईट आहे, एक एक नीज आणि एल्बो असा टच करणार सांगितल्याप्रमाणे आधीच्या सेटप्रमाणे.
तर फ्रेंड्स, आपण जेव्हा एक्सरसाइज करतो तेव्हा आपला डाएटकडे आपलं लक्ष पन्नास टक्के तर असलंच पाहिजे, पन्नास टक्के आपलं जिमकडे म्हणजे वर्कआउटकडे. या दोन गोष्टीकडे जर तुम्ही नीट लक्ष दिलं तर आपण P C O डीला नक्कीच मात देऊ शकतो आणि आपण आपलं वेट लॉस जर्नी पण प्रॉपर करू शकतो. आता हा आमचा पार्ट वन आहे सिरीजचा. पार्ट टू आम्ही लवकरच घेऊन येऊ. आणि या सिरीजचा सुरू करण्याच्या मागे एकच हेतू होता की हा प्रत्येक मैत्रिणींपर्यंत, प्रत्येक स्त्रियांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून घरी बसलेल्या ज्यांना जमत नाही आहे जिमला येणं, ज्यांना खरंच पॉसिबल नाही आहे, फॅमिलीमुळे निघता येत नाही बाहेर किंवा काही वर्किंग शेड्यूल्स असतात त्याच्यामुळे तुम्हाला येता येत नाही, so you can connect us with our channel म्हणजेच Kalyan Ladies Gym. तुम्ही आम्हाला चॅनल थ्रू भेटू शकतात, आम्हाला क्वेश्चन्स विचारू शकतात कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ जो आहे तो बिगिनरसाठी आहे, कृपया करून प्लीज लक्ष देणे. आणि या व्हिडिओमध्ये एकच आपण सांगितलं आहे की तुम्ही जो वर्कआउट करणार आहात त्याच्यामध्ये तुमचा हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स पाहिजे. आम्ही व्हिडिओ काढणार, आम्ही तुमच्यासाठी देणार, पण तुम्ही तो व्हिडिओ बघून तुमचं वर्कआउट केलं पाहिजे. आणि डाएटसाठी खूप पाणी प्या, ग्रीन व्हेजिटेबल्स खा, डेअरी प्रोडक्ट शक्यतो अवॉइड करा, कारण दुधाचे प्रोडक्ट्समध्ये मोस्टली आजकाल सगळ्या ॲनिमल्सला जे दूध देतात त्यांना हार्मोनल इंजेक्शन्स दिली जातात दुधाचं उत्पादन वाढवण्यासाठी. तिथूनच या P C O डीची सुरुवात होते. आणि ह्या हार्मोनल इम्बॅलन्सचा सुरुवात जेव्हा झाली तेव्हा ती कंट्रोल करणं थोडं मुश्किल होऊन जातं. म्हणून नंतर एफर्ट्स घेण्यापेक्षा सुरुवातीलाच चांगल्या हॅबिट्स, चांगल्या सवयी आणि चांगल्या आहाराची आपण अपेक्षा करूया आणि आशा करूया की आपण करू शकतो, आपण का नाही करणार. जिमसाठी आम्ही तुमच्या तुमच्यासाठी हे व्हिडिओ आणत राहणार आहोत, तुम्ही हे व्हिडिओ बघत राहा. आणि नेक्स्ट सिरीजमध्ये पण आम्ही अजून याच्यापेक्षा मॉडिफाईड अजून एक्सरसाइज देऊ. आता या सेट्सला बघा, आपण एक, दोन आणि तीन रिपीटेड सेट्स दाखवलेत, पण या सेट्समध्ये अजून एक आम्ही ॲड ऑन केलेलं आहे, ते म्हणजे बर्पी. बर्पी म्हणजे वर्कआउट सेस सेट आहे, बर्फी नाही हं, बर्पी. बर्पीमध्ये बघा आता हे बिगिनरसाठी आहे. वरून खाली बसायचे फक्त, एक पाय मागे घ्या, दुसरा पाय मागे घ्या, परत पंजा एक पुढे घ्या, परत दुसरा पाय पुढे आणि फक्त दोन्ही हात करून उभे राहा. आता हे बिगिनर्स लोकांसाठी आहे ज्यांनी कधीच आयुष्यात बर्फी केलेली नाही पण खूप बर्फी खाल्लेली आहे. <laughs> पण आता बघा, आता हे बर्फीचा प्रकार असा आहे, बर्फीमध्ये आपण गोड खातो आणि ह्या बर्फीमध्ये आपण गोड एक्सरसाइज छान करून आपण आपल्या कॅलरीज बर्न करतो. आता ह्या दा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही प्रो बर्पी आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण जम्प करायचं आहे, मागे जम्प करायचं आहे, परत पुढे जम्प करायचं आहे, पण एकच अट आहे, याच्यात पूर्णपणे बसायचं आहे खाली. आणि हे स समजायला हे करायला वेळ लागतो. बाकी डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत, प्लीज वाचा आणि काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. Thank you आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट सिरीज पार्ट ह्या सिरीजचा पार्ट टू घेऊन. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आम्ही असेच व्हिडिओ मराठीमध्येच आणि तुमच्यासाठी सोप्या भाषेत आणि सोप्या वर्कआउट पद्धतीत बनवणार आहोत. Thank you very much.